श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या 28 डिसेंबर 2023 रोजी आलेला आहे या वर्षातला शेवटचा gurupushamrut योग. तर या gurupushamrut योगावरती सोने चांदी नाही तर mahalakshmi ला प्रिय असलेली 10 रुपयाची अशी एक वस्तू तुम्हाला खरेदी करायची आहे. ही वस्तू कोणती आहे, नंतर त्या वस्तूचं आपल्याला काय करायचं आहे, कोणती सेवा करायची आहे, कुठे ठेवायची आहे, ही संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघत राहा. तर बघा, गुरुवारी पुष्य नक्षत्र आलं तर त्या दिवशी gurupushamrut योग होतो. हा सर्व कार्यास शुभ मानला जातो. या योगावर सुवर्ण खरेदी केले असता त्याची वृद्धी होते असा समज आहे. मात्र हा योग शुभ असला तरी या दिवशी विवाह करत नाहीत, कारण या पुष्य नक्षत्र विवाहास वर्ज्य मानले जाते. एक सामान्य माणूस या शुभ मुहूर्ताची निवड करून या दिवसाचा लाभ घेऊ शकतो. अशुभतापासून वाचण्यासाठी gurupushamrut योग श्रेष्ठ आहे. आपल्या जीवनात यशाची प्राप्तीसाठी या योगाच्या दिवशी कोणतेही नवीन काम, जसे की व्यापाराची सुरुवात करणे, नवे काम हाती घेणे, बंद पडलेले काम सुरू करणे असे केल्यास हमखास यशाची प्राप्ती होते. gurupushamrut योग फार क्वचितच बनतो. ज्या गुरुवारी पुष्य नक्षत्र येतं त्या दिवशी gurupushamrut योग असतो. गुरुवारी शुभ काम करणे तसेच धार्मिक कार्य करणे अत्यंत शुभ असते. पुष्य नक्षत्र सर्व प्रकारच्या शुभ कार्य करण्यासाठी अत्यंत शुभ मानले आहे. गुरुवारी पुष्य नक्षत्र असल्यास शुभ आणि अद्भुत फळदायी योग बनतो. साधकांसाठी फायदेशीर gurupushamrut योग. या दिवशी विद्वान लोक देवी लक्ष्मीची पूजा करण्याचे सांगतात. योगायोगाने हा gurupushamrut योग जो आहे तो margashirsha महिन्यातील गुरुवारी आलेला आहे. त्यामुळे या दिवसाला अनन्यसाधारण असं महत्त्व प्राप्त झालेलं आहे. बघा, गुरुपुष्यामृतच्या दिवशी तसंही देवी लक्ष्मीची पूजा केल्याने कृपादृष्टी मिळते, पण margashirsha महिन्यामध्ये आलेल्या या gurupushamrut योगावरती आपल्याला mahalakshmi चं व्रत सुद्धा करायचं आहे. त्यामुळे हा खूप शुभ संयोग आहे. आता या दिवशी आपल्या कामामध्ये यश मिळवायचे असल्यास आपल्या कुलदेवतेची सुद्धा मनोभावे पूजा करायची आहे. त्यामुळे त्यांचे आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतात. gurupushamrut योग पूजा, मंत्र, तंत्र, संकल्प, साधना, जप करण्यासाठी उत्तम आहे. व्यक्तीच्या यशप्राप्तीमुळे त्याच्या जीवनामध्ये वृद्धी होते. त्याच्या बढतीमुळेच त्याचे जीवन सुरळीत चालत असते. पण कधी कधी जीवनामध्ये दुर्भाग्यात येते ते अपयश. अशा वेळी काही सेवा उपाय करून माणसाचे दुर्भाग्य दूर करून त्याला सौभाग्यशाली बनवतात. पुष्य नक्षत्र म्हणजे काय? पुष्याचा अर्थ आहे पोषण करणारा, शक्ती देणारा, ऊर्जा देणारा. कदाचित पुष्य हे एखाद्या फुलाचा वाईट प्रकार असू शकतो. पुष्याचे आधीचे नाव तिष्य असे आहे. याचा अर्थ आहे शुभ, सुंदर, सुख, संपदा देणारा. विद्वानांच्या मते तर हे नक्षत्र अतिशय शुभ आणि कल्याणकारी आहे. या नक्षत्राचे शुभ चिन्ह गायीचे स्तन आहे. त्यांच्या मतानुसार गायीचे दूध संपूर्ण जगासाठी अमृततुल्य मानले आहे. त्याचप्रमाणे पुष्य नक्षत्र गायीच्या स्तनातून निघालेल्या ताज्या दुधासारखेच आहे. पौष्टिक, लाभकारी आणि शरीराला तसेच मनाला शांत करणारा.
या नक्षत्रात 3 तारका दिसतात जे बाणाप्रमाणे दिसून येतात. या बाणाचा वरचा टोक म्हणजे वरचा तारा पुष्यक्रांतीवर पडतो. ऋग्वेदात पुष्याला तिष्य म्हणजे मंगळदायी किंवा मांगलिक तारा असेही म्हणतात. पुष्य नक्षत्राचा स्वामी ग्रह शनी आहे. गुरु ही या नक्षत्राची देवता आहे. गुरुचे सर्व शुभधर्म पुष्य नक्षत्रात वृद्धिंगत होतात. म्हणूनच गुरुपुष्य योग हा अमृतसिद्धी योग मानला जातो. लोकांची तशी श्रद्धा आहे. गुरुपुष्य योग हा विवाहाला मात्र अशुभ मानतात, कारण श्रीराम आणि सीतेचा विवाह गुरुपुष्य योगावरच झाला आणि पुढे त्या दोघांना गृहस्थाश्रमामध्ये हाल अपेष्टा सहन करायला लागल्या होत्या. तशा वधूवरांना करायला लागू नयेत म्हणून हा योग टाळून विवाह मुहूर्त देण्याची प्रथा पडली. यावर्षीचा शेवटचा गुरुपुष्य योग हा 28 डिसेंबर 2023 रोजी आहे. या योगामध्ये केलेल्या कार्यात यश आणि शुभाशुभ वाढीसोबतच देवी लक्ष्मीची कृपाही प्राप्त होते. गुरुपुष्य नक्षत्राच्या दिवशी खरेदी, व्यवसाय आणि बुकिंगसाठी अत्यंत शुभ मानला जातो. gurupushamrut योगावर जर सोने खरेदी केले तर सौख्य प्राप्त होते. मौल्यवान वस्तूची खरेदी केली तर ती चांगली टिकते, सुख देते अशी काही लोकांची श्रद्धा आहे. गुरुपुष्य योगावर मंत्र साधना केली तर ती सिद्ध होते, फलदायी होते अशी ही भाविकांची श्रद्धा आहे. तसेच या योगावर नदी स्नान केले तर महान पुण्य प्राप्त होते अशीही भाविकांची श्रद्धा आहे. निदान गुरुपुष्य योगावर नीती प्रामाणिक, उद्योगी, निर्व्यसनी राहण्याचा संकल्प करून कृतीत आणून आपण आपल्या आयुष्याचे सोने बनवू शकतो. गुरुपुष्य योगामुळे तरी लोकांनी श्रद्धेने या दिवशी सोने, मौल्यवान गोष्टी खरेदी करून बचत करावी हा त्यामागचा एक उद्देश असू शकतो. तर बघा, 28 डिसेंबर रोजी आलेल्या मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारी गुरुपुष्य नक्षत्र आलेले आहे. या दिवशी आपल्याला लक्ष्मी प्राप्तीसाठी हा उपाय करायचा आहे. तर सोने चांदी नाही तर 10 रुपयाची अशी एक वस्तू खरेदी करून आणायची आहे ज्यामुळे देवी लक्ष्मीची अखंड कृपा आपल्यावरती राहील. तर ती वस्तू कोणती आहे? ती म्हणजे आपल्याला धणे खरेदी करून आणायचे आहेत. मुठभर का होईना धणे या दिवशी खरेदी करून आणायचे आहेत. यामुळे धनप्राप्तीचे मार्ग खुले होतील. देवी लक्ष्मीला आपल्या घरामध्ये स्थिर करण्यासाठी, अखंड ठेवण्यासाठी हा उपाय आपल्याला करायचा आहे. तर बघा, 10 रुपयामध्ये मुठभर ते धणे येतात आणि मुठभर धण्यांचा आपल्याला हा उपाय करायचा आहे. त्यासाठी हे जे धणे खरेदी करून आणायचे आहेत ते गुरुवारच्या आदल्या दिवशी म्हणजे बुधवारीच आपल्याला खरेदी करून आणायचे आहेत. त्यानंतर त्या धण्यांची एक पुडी तयार करून आपल्याला देवघरामध्ये ठेवायची आहे. आता दुसऱ्या दिवशी म्हणजेच 28 डिसेंबर 2023 रोजी मार्गशीर्ष महिन्यातील तिसरा गुरुवार आहे आणि या दिवशीच गुरुपुष्य नक्षत्र आलेलं आहे. या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे. त्यानंतर सगळ्यात आधी आपल्याला आपल्या देवघरातील देवांची विधिवत पूजन करून घ्यायचे आहे. त्यानंतर जर तुम्ही मार्गशीर्ष महिन्यातील महालक्ष्मीचं व्रत करत असाल तर त्या व्रताची संपूर्ण पूजेची मांडणी करून घ्यायची आहे. तर बघा, या पूजेची मांडणी करत असताना ती ब्रह्ममुहूर्तावरती करावी. पहाटे 3:30 पासून ते 6:30च्या आत तुम्ही ही पूजेची मांडणी केली तर खूप उत्तम राहील, कारण ती वेळ जी आहे ती लक्ष्मीच्या आगमनाची वेळ असते. आता हे जे धणे आपण आणलेले आहेत ते एका वाटीमध्ये आपल्याला काढून घ्यायचे आहेत आणि जिथे आपण mahalakshmi व्रताची पूजा मांडणी केलेली आहे त्या पूजा मांडणीमध्ये आपल्याला ही वाटी ठेवायची आहे.
आता प्रश्न हा पडतो की तुम्ही जर margashirsha महिन्यातील हे गुरुवारचं व्रत करत नसाल तर अशा वेळेस काय करायचं? तर बघा, अशा वेळेस तुम्ही देवघरासमोर सुद्धा हा उपाय करू शकता. तुम्ही आणलेले धने जे आहेत ते एखाद्या वाटीमध्ये काढून तिथे देवघरासमोर तुम्हाला ठेवायचे आहेत. तर बघा, मार्गशीर्ष गुरुवारी तुमची काही अडचण असेल तर अशा वेळेस तुम्हाला हा उपाय इतर कोणाकडूनही करून घेता येईल. तुमचे पती असतील, मुलं असतील, त्यांनी हा उपाय केला तरीही चालेल. आणि जर तुम्हाला सुतक वगैरे असेल तर अशा वेळेस तुम्हाला हा उपाय करता येणार नाही. आता देवघरासमोर किंवा तुम्ही पूजा मांडणीमध्ये धने ठेवलेले असतील तर त्या धन्यांची सुद्धा तुम्हाला विधिवत पूजन करायचे आहे. हळदी कुंकू अक्षदा फुलं अर्पण करायचे आहे, धूप दीप दाखवून घ्यायचा आहे. दिवसभर ते धने तुम्हाला देवघरासमोर किंवा पूजा मांडणीमध्ये तसेच ठेवायचे आहेत. तर बघा, margashirsha महिन्यातील तिसरा गुरुवार आहे आणि योगायोगाने gurupushamrut नक्षत्र सुद्धा या दिवशी आलेलं आहे. त्यामुळे दिवसभर अखंड देवी लक्ष्मीचं नामस्मरण करायचं आहे. ओम mahalakshmi नमः, ओम mahalakshmi नमः या मंत्राचा तुमच्या मनातल्या मनात जप करत राहायचा आहे. मनात कुठलेही वाईट विचार ठेवायचे नाही, घरात कोणावरही चिडचिड करायची नाही. अशा रीतीने तुम्हाला हे व्रत करायचं आहे. याचबरोबर आपल्या घरामध्ये सुख समृद्धी धनधान्य टिकून राहावं यासाठी देवी लक्ष्मीकडे आपल्याला मनोभावे प्रार्थना करायची आहे. तुमच्या घरामध्ये आयुर आरोग्य, पतीची मुलांची भरभरून प्रगती व्हावी, विघ्न संकट तुमच्यापासून दूर राहावीत अशी प्रार्थना देवी लक्ष्मीकडे आपल्याला करायची आहे. तर बघा, तुम्ही व्रत करत नसाल, महालक्ष्मीच्या पूजेची मांडणी करत नसाल तर या अखंड नामस्मरणाने देखील देवी लक्ष्मी प्रसन्न होत असते. त्यामुळे अखंड नामस्मरणाची सेवा तुम्ही महालक्ष्मीच्या चरणी रुजू करू शकता. महालक्ष्मीच्या महामंत्राच्या जपाने सुद्धा तुमच्या इच्छा मनोकामना पूर्ण होतात, एवढी ही प्रभावी सेवा आहे. तर बघा, आता त्यानंतर संध्याकाळी दिवे लागण्याच्या वेळेस आपल्याला हा उपाय करायचा आहे. त्याआधी आपण जिथे पूजा मांडणी केलेली आहे किंवा तुम्ही पूजा मांडणी केलेली नसेल तर तिथे महालक्ष्मीच्या फोटोची मूर्तीची तुम्हाला विधिवत पूजन करायचे आहे. जिथे पूजा मांडणी केलेली आहे त्यांनी महालक्ष्मीचे परत एकदा विधिवत पूजन करावे. तुमच्याकडे भगवान विष्णूंचा फोटो किंवा मूर्ती असेल तर ती तुम्ही या पूजेमध्ये ठेवू शकता किंवा आपल्या प्रत्येकाच्या देव्हाऱ्यामध्ये बाळकृष्णांची मूर्ती ही असतेच, ती देखील तुम्ही या पूजा मांडणीमध्ये ठेवू शकता आणि त्याचं देखील विधिवत तुम्हाला पूजन करायचं आहे. आता त्यानंतर संध्याकाळी दिवे लागणीच्या वेळेस आपण महालक्ष्मीच्या व्रताचं कथा वाचन करतो. त्याआधी आपल्याला तिथे एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे. यासोबतच देवासमोरील दिवा प्रज्वलित करायचा, धूप अगरबत्ती लावून घ्यायची आहे. तुळशीसमोर एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायचा, तिथे देखील धूप अगरबत्ती लावून घ्यायची. लक्ष्मी प्राप्तीसाठीची आपण ही सेवा करणार आहोत, त्यामुळे या सर्व गोष्टी करूनच महालक्ष्मीच्या व्रताच्या कथा वाचनाला सुरुवात करायची आहे. त्यानंतर महालक्ष्मीची आरती करायची आहे आणि देवीला नैवेद्य अर्पण करायचा. आता आपण हे जे मुठभर धने एका वाटीमध्ये काढून घेतले होते त्याचा आपल्याला उपाय करायचा आहे.
आता तुम्ही जर व्रताची मांडणी केलेली नसेल तर देवघरासमोर बसून तुम्हाला हा उपाय करायचा आहे. ज्यांनी व्रताची मांडणी केलेली आहे त्यांनी पूजेच्या मांडणीसमोर बसून हा उपाय करायचा. तर वाटीमध्ये असलेले धने तुम्हाला हातामध्ये पकडायचे आहेत, उजव्या हातामध्ये घ्यायचे आणि त्यानंतर महालक्ष्मीकडे तुम्हाला मनोभावे प्रार्थना करायची आहे की मी लक्ष्मी प्राप्तीसाठी हा उपाय करत आहे. माझ्या घरामध्ये सुख समृद्धी संपन्नता वाढू दे, माझ्या घराची भरभराट होऊ दे, दुःख दारिद्र्य नष्ट होऊ दे, माझ्या पतीची मुलांची भरभरून प्रगती होऊ दे, अशी मनोभावे प्रार्थना करायची आणि या उपायाला सुरुवात करायची. तर हे जे धणे आपण उजव्या हातामध्ये घेतलेले आहेत यावरती आपल्याला काही विशेष सेवा करायची आहे. यावरती जी सेवा करायची आहे ते म्हणजे आपल्याला हे धणे अभिमंत्रित करायचे आहेत. तर अभिमंत्रित करण्यासाठी आपल्याला ज्या स्तोत्राचं पठण करायचं आहे ते म्हणजे mahalakshmi अष्टकमचं आपल्याला पठण करायचं आहे. mahalakshmi अष्टकम हे तुम्हाला महालक्ष्मीच्या व्रताच्या कथेच्या पोथीमध्ये मिळून जाईल. शेवटच्या पानावरती हे दिलेलं आहे किंवा तुम्ही यूट्यूबवरती लावून श्रवण केलं तरी हे धने अभिमंत्रित होतील. कोणतीही सेवा तुम्ही करू शकता, श्रवण करा किंवा पठण करा. आणि यासोबतच महालक्ष्मीच्या महामंत्राचं तुम्हाला पठण करायचं आहे. ओम mahalakshmi नमः, ओम mahalakshmi नमः या मंत्राचा 108 वेळा जप करायचा आहे. अशा प्रकारे हे धने अभिमंत्रित करायचे. त्यानंतर mahalakshmi आणि श्रीहरी विष्णूंवरून हे धणे 3 वेळा ओवाळून घ्यायचे आहेत. ज्याप्रमाणे आपण लहान मुलांची दृष्ट काढतो अगदी त्याच प्रकारे महालक्ष्मीवरून आणि भगवान श्रीहरी विष्णूंवरून हे धणे आपल्या उजव्या हातामध्ये पकडून 3 वेळा ओवाळून घ्यायचे आहेत. त्यानंतर परत ते धणे तुम्हाला त्याच वाटीमध्ये पूजा मांडणीमध्ये ठेवायचे आहेत. या धन्याचं आपल्याला आता काय करायचं आहे तर त्या धण्याचे तुम्हाला 2 भाग करायचे. त्याआधी थोडेसे चिमूटभर धणे तुम्हाला एखाद्या प्लेटमध्ये किंवा वाटीमध्ये काढून घ्यायचे आहेत आणि या धन्यांचे 2 भाग करायचे. त्यानंतर तुम्हाला एक लाल रंगाचा कपडा घ्यायचा आहे. तुम्ही लाल रंगाचा ब्लाऊज पीस घेऊ शकता किंवा लाल रंगाचं एखादं नवीन कापड घ्या. त्या कपड्याचे तुम्हाला 2 भाग फाडून घ्यायचे आहेत. आता हे 2 भाग फाडून घेतल्यानंतर त्यावरती आपण जे धण्याचे 2 भाग केले होते ते धणे टाकायचे आहेत आणि त्यावरती तुम्हाला 1-1 रुपयाचे 2 नाणे दोन्ही भागांवरती ठेवायचे आहेत. त्यानंतर आपल्याला अशाच प्रकारे 4 लवंगा घ्यायच्या आहेत. 2 लवंगा या एका पोटलीवरती ठेवायच्या आणि 2 लवंगा ज्या आहेत त्या दुसऱ्या पोटलीवरती ठेवायच्या आहेत. आणि हे सर्व करत असताना महालक्ष्मीच्या महामंत्राचा जप करत राहायचा आहे. ओम श्री mahalakshmi नमः, ओम श्री mahalakshmi नमः या मंत्राचा सतत जप करायचा. आता ह्या सर्व वस्तू घातल्यानंतर या लाल कपड्याच्या आपल्याला 2 पोटली तयार करायच्या आहेत. ह्या पोटली ज्या आहेत त्या महालक्ष्मीच्या पूजेमध्ये आपल्याला ठेवायच्या आहेत. या पोटलीला आपल्याला हळदी कुंकू अक्षदा फुलं अर्पण करायचे आहेत. त्यानंतर आपण जे चिमूटभर धने एका प्लेटमध्ये किंवा वाटीमध्ये काढून घेतलेले होते त्याचं आपल्याला काय करायचं तर त्यासाठी तुम्हाला एक मातीचं भांडं घ्यायचं आहे किंवा पंती घेऊ शकता. त्या मातीच्या भांड्यामध्ये तुम्हाला हे धणे घ्यायचे आहेत. त्यामध्ये 2 अख्ख्या लवंगा घ्यायच्या आहेत, 2 वेलची किंवा विलायची ज्याला आपण म्हणतो त्या घ्यायच्या आहेत.
आणि ह्या सर्व वस्तू ज्या आहेत त्या चांगल्या बघून घ्यायच्या, तुटलेल्या, फुटलेल्या, किडलेल्या नसाव्यात. फूल असलेल्या लवंगा आणि वेलची देखील आपल्याला बघून घ्यायची आहे. त्यानंतर 3 भीमसेनी कापराच्या वड्या घ्यायच्या, त्या प्रज्वलित करायच्या आणि भीमसेनी कापराच्या वड्यासोबत या सर्व वस्तू आपल्याला जाळायच्या आहेत. या सर्व वस्तू जळत असताना जोही धूर तयार होईल तो संपूर्ण घरामध्ये आपल्याला फिरवायचा आहे. लवंगांच्या आणि वेलायचीच्या वासामुळे देवी लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होते. भीमसेनी कापूर आपल्या घरामध्ये असलेली दरिद्रता नष्ट करतो, म्हणजेच नकारात्मकता नष्ट करण्याचं काम करत असतो. त्यामुळे मार्गशीर्ष महिन्यामध्ये असलेल्या तिसऱ्या गुरुवारी gurupushamrut नक्षत्राच्या दिवशी तुम्हाला हा उपाय आवर्जून करायचा आहे. यासोबतच आपण पूजेमध्ये जो शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावलेला आहे त्यामध्ये सुद्धा 2 लवंगा आवर्जून घालायच्या आहेत. लक्ष्मी प्राप्तीसाठी ज्यावेळेस आपण उपाय करतो तो शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा प्रज्वलित करून करत असतो, त्या दिव्यामध्ये सुद्धा 2 लवंगा तुम्हाला आवर्जून घालायच्या आहेत. आता त्यानंतर दुसऱ्या दिवशी ज्यावेळेस तुम्ही या मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारच्या पूजेची उत्तर पूजा करता त्यावेळेस तुम्हाला सगळ्यात आधी उठल्यानंतर देवपूजा करून घ्यायची आहे. त्यानंतर तुम्हाला या पूजेची उत्तर पूजा करण्याआधी तुम्हाला त्या संपूर्ण पूजेवरती हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायच्या आहेत आणि त्या ज्या पोटली आपण 2 ठेवलेल्या आहेत त्यावरती सुद्धा हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायच्या, धूप दीप दाखवून घ्यायचा. त्यातली एक पोटली उचलायची आहे आणि ती जी पोटली आहे ती तुम्हाला तुम्ही जिथे तुमचा पैसा अडका सोनं नाणं ठेवता त्या तिजोरीमध्ये, त्या कपाटामध्ये तुम्हाला ही पोटली ठेवायची आहे. त्यानंतरची जी दुसरी पोटली आपण तयार केलेली आहे ती उचलायची आहे आणि ती आपल्याला देवघरातच ठेवायची आहे. देवघरात तुम्ही जिथे देवांची मांडणी केलेली आहे तिथे एखाद्या कोपऱ्यामध्ये ही पोटली ठेवू शकता किंवा तुम्ही जिथे देवाचं सामान ठेवता तिथे ठेवली तरीही चालेल. तर या छोट्याशा उपायामुळे सुद्धा आपल्या घरामध्ये वर्षभर धनधान्याची, सुख समृद्धीची कशाचीही कमतरता भासणार नाही, एवढा हा प्रभावी उपाय आहे. तर मार्गशीर्ष गुरुवारी आलेल्या gurupushamrut योगावरती नक्कीच हा उपाय तुम्ही करून बघा. झालेली सेवा स्वामींच्या चरणी मी अर्पण करते. इथेच व्हिडिओचा एंड करते. व्हिडिओ आवडला असेल, हेल्पफुल वाटला असेल, लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया तशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.